अशा म्हणजे काही वाढदिवसाचे बॅनर जे लागलेले असतात का नाही जाधव साहेब?
आणि शब्द कर्जमाफीचा दिला होता म्हणून आपण कर्ज भरलं नाही, त्यामुळं आपण एनपीएत गेलो, थकलो, आता नवीन कर्ज मिळणं आपल्याला मुश्किल आहे, अशी परिस्थिती आहे. त्यात पीक विमा काही लोकांना चांगला मिळाला काका, आणि काही लोकांच्या वाट्यावर काहीच नाही आलं. जसं जत्रात आणि भंडाऱ्यात. छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
शेतकरी एकजुटीचा रविकांत भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.
जय असो.
शेतकरी एकजुटीचा जय असो. आपल्या माय बापाचा जय असो.
इन्कलाब इन शहीद जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जिंदाबाद.
आज तेरा मे दोन हजार पंचवीस, तेरा मेला माझा जन्मदिवस असतो. हा जन्मदिवस मी कधी साजरा करत नाही, बॅनरबाजी नाही, पोस्टरबाजी नाही, कुठलाही आवाज हिडीस प्रदर्शन मी कधी करत नाही. आणि यावेळेस तर शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे की रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत, जवान आपले शहीद झालेले आहेत, पर्यटकांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी गोळीबार करून त्यांना ठार मारलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जवानांना, पर्यटकांनाही आदरांजली व्यक्त करण्याच्या भावनेने आणि शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भावनेपोटी मी सकाळी नऊ वाजेपासून रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत माझ्या निवासस्थानी निवासस्थानामध्ये अंगणामध्ये आज एक दिवसाचं उपोषण करतो आहे. यातून सरकारचं आम्हाला लक्ष वेधायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं सरकारनं कर्जमुक्तीचं दिलेलं आश्वासन पाळलं पाहिजे, कर्जमुक्त सरसकट केलं पाहिजे, हक्काचा पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही तो पूर्ण मिळाला पाहिजे, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून शेतीला मजबूत कंपाऊंड करून मिळालं पाहिजे. या मागण्या, सोयाबीन कापसाला भाव फरक मिळाला पाहिजे, उसाला एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे, कांद्याला दर मिळाला पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन सरकारचं लक्ष आज आम्हाला वेधायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला शहीद जवानांप्रती आणि दहशतवाद्यांकडून ठार झालेल्या पर्यटकांप्रती आदरांजली व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दिवसभर आम जन्मदिवसाच्या दिवशी इथं बसणार आहे, उपवास करतो आहे आणि मोठ्या संख्येने शेतकरी या उपवास आंदोलनाला पाठिंबा द्यायला येतात. हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. सरकार जर शेतकऱ्यांना गृहीत धरायचा प्रयत्न करत असेल तर आजचं आंदोलन हे ट्रेलर आहे. उद्यापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेलो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावे घेऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणं आणि या महाराष्ट्रामध्ये भविष्यात लवकरच असं मोठं आंदोलन आम्ही उभं करणार आहे. सरकारच्या बुडाखाली आग लावू, या सरकारला सळो का पळो करू सोडल्याशिवाय राहणार नाही. राज्यकर्त्यांना या महाराष्ट्रातला शेतकरी फिरणं मुश्किल करेल अशा पद्धतीचा वणवा आंदोलनाचा या महाराष्ट्रामध्ये आता भविष्य काळामध्ये पेटणार आहे आणि त्याची आज चुणूक आहे. आज शेतकऱ्यांची बैठक घेऊन त्याचा निर्धार आज या ठिकाणी आम्ही केलेला आहे.